हॅलो, नमस्कार. मी कांचन. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मी खूप खुश आहे, कारण बरेच महिने झाले ज्या गोष्टीची मी वाट पाहत होती, फायनली तो दिवस आला आणि मी खूप खुश आहे. असंच तुम्ही सर्वांसोबतसुद्धा ती गोष्ट शेअर करावी म्हटलं, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, मी एक अंगणवाडी वर्कर आहे. तर गेल्या 2.5 महिन्यापासून मी या जॉबवर कार्यरत आहे आणि फायनली माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे. त्यामुळे मी खूप खूप खुश आहे. त्यामुळं सर्वप्रथम देवाचे खूप आभार मानते, माझ्या घरच्यांचे, माझ्या आईबाबांचे, माझ्या पतीचे, सर्वांचं मी खूप मनापासून आभार मानते, कारण की त्यांच्यामुळेच आज मी या जॉबवर कार्यरत आहे. छोटासा का असेना, पण माझ्या शिक्षणाचा काही ना काही उपयोग झालेला आहे. घरात बसून राहण्यापेक्षा काही ना काही आपण आपल्या स्वकमाईवर, म्हणजे स्वतःच्या मेहनतीवर काही ना काही अर्निंग करत आहोत. त्यामुळे मला खूपच छान वाटलं आणि म्हणून मी म्हटलं छोटासा व्हिडिओ बनाव आणि तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. तर मी ज्या जॉबवर काम करते त्याचं माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे. खूप भारी वाटतं जेव्हा आपण स्वतः कमाई करतो आणि आपल्या स्वकमाईचे पैसे घरच्यांना देतो. मला खूप छान वाटलं. त्या दिवशी मी माझ्या नवऱ्याच्या हातात ते पैसे दिले आणि मला असं वेगळंच फील झालं आणि त्यांना खूप छान वाटलं, खूप प्राऊड फील झालं की मी काही ना काही केलं ना आणि माझी पहिली कमाई मी त्यांच्या हातात ठेवली. त्याच्यामुळे त्यांना आणि मला दोघांना खूप खुशी झाली आणि घरात छान म्हणजे असं आनंदाचं वातावरण होतं आणि खूप छान वाटलं. म्हटलं यूट्यूबला शेअर करावी. आणि हो, माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.